छोट्या वहिनीबद्दल विचारत होते, तर एवढंच सांगायचं आहे की छोट्या वहिनीचं माझं पटते, आमचे भांडण वगैरे काहीच नाही आहे. फक्त एवढे आहे की काम. मी आणलेली आहे पेटी, चला उघडून दाखवा पेटी सगळ्यांना. यावा पाहायची आहे ना, दुरून पाय, तुम्हाला नाही घेत व्हिडिओत मी. तर चला छोट्या वहिनीची आपण पेटी बघूया. छोटी वहिनीचा आनंद गगनात मावत नाही आहे. बघा कशा हसत आहे. अरे बाप, लय हॅपी आहे. त्यांचं घर बघा आणि माझा छोटा भाऊ पण बघा.
हे घातल्याशिवाय हा बेल्ट असते. हा याला फिटिंगचा आहे इथून. ऍडजस्टमेंटचं. थांब 2 मिनिटं.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री
फ्रेंड्स, तुमच्यासाठी ना माझ्याजवळ खूप मोठी गुड न्यूज आहे, जे की तुम्हाला आता थोड्या वेळेस कळणार आहे, कारण मी ते आणायला जात आहे. तुम्हाला माहिती आहे आपण भांड्यांसाठी अर्ज केला होता, तर त्या भांड्यांचं म्हणजे ती पेटी आहे ना, ती फायनली आलेली आहे आणि आम्हाला सरकारतर्फे भांडे मिळणार आहेत आणि ती बहुतेक गाडीच येणार आहे आणि तिथं वाटप होणार आहे. तर सर्व महिलांना तिथं बोलावलेलं आहे. तर मी आणि माझी छोटी बहिणी जात आहे ती पेटी आणायला. तुम्हाला पण इंटरेस्ट आहे ना ते भांडे बघायला की कशी प्रोसिजर आहे, काय आहे, तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला कळणार आहे. तर चला आता आपण जाऊया आपले मस्तपैकी भांडे आणायला. श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं या चॅनलवर ज्याचं नाव आहे Mohini Hajare. तर हे आहे माझ्या छोट्या वहिनीचं घर. तर भरपूर लोक म्हणत होते की तुझी छोटी वहिनी तुझ्या घरी दिसत नाही किंवा तू त्यांच्या इथं जात नाही, तुमचं काही भांडण झालं का, असं झालं का, तसं झालं का. तर मला त्यांना सांगायचं आहे, एखाद्या व्यक्ती जर व्हिडिओमध्ये आला नाही, दिसला नाही, तर त्यांचे काही पर्सनल कारण असतात. असंच आहे का की भांडण झाले म्हणूनच आम्ही दिसत नाही? काही नाही ना असं. तर कसं आहे ना, वहिनी माझी जाते सकाळी शेतात आणि दिवसभर ती शेतात जाते. दुपारी आल्यानंतर तिला घरचे कामं, मुलांचे कपडे धुणे, स्वयंपाक करणे आणि शेतात गेल्यानंतर व्यक्ती थकून जाते, हे सर्वांनाच माहिती आहे. त्याच्यामुळे त्या कामोकामोशीर माझ्यासोबत बोलतात आणि जेव्हा बोलतात तेव्हा प्रत्येक वेळेस व्हिडिओ घेणं शक्य नाही, बरोबर. तर हे आहे माझ्या छोट्या वहिनीचं घर. तर झालेलं असं की तुम्हाला माहीत आहे, बांधकाम कामगार योजनेअंतर्गत जे लोक गवडी काम करतात, म्हणजे की घर बांधण्याचे वगैरे कॉन्ट्रॅक्ट घेतात किंवा जे लोक कामं करतात, मजूर आहेत, तर त्या लोकांना पेटी मिळते आणि त्या पेटीमध्ये बांधकामाचं सर्व साहित्य असते. आता मला भरपूर लोक विचारत आहे की याचा अर्ज कसा करायचा. तर माझ्या भावाने ज्या व्यक्तीकडे तो कामाला जाते म्हणजे ठेकेदार, तर त्या व्यक्तीकडे अर्ज केला होता आणि त्याच्यामुळे ते त्याला भेटलेलं आहे. मी तो अर्ज केलेला नव्हता, कारण माझे म्हणजे हे आधी जात होते रासकामाला गणेशजी मधात मधात सुरुवातीला, आता ते जात नाही. तर त्याच्यामुळे त्याच्या उपयोगाचं ते आहे. तर ते पेटी आम्ही आणायला गेलो होतो. तर छोट्या वहिनीला घेऊन मी ती पेटी आणायला गेली आणि आणल्यानंतर इथं ठेवलेली आहे. पेटी भरपूर अशी भारी होती आणि भरपूर याच्यात कामाचं साहित्य आहे. ज्या लोकांना हा अर्ज करायचा असेल तर तुम्ही ना सेतूमधून सुद्धा हा अर्ज करू शकता, ऑनलाईन पण करू शकता किंवा मग जे लोक ठेके घेतात म्हणजे घर वगैरे बांधण्याचे, त्यांच्याकडे पण तुम्ही तो अर्ज करू शकता. चला उघडून दाखवा पेटी सगळ्यांना. यावा पाहायची आहे ना, दुरून पाय, तुम्हाला नाही घेत व्हिडिओत मी.
तर आता आपण बघूया याच्यामध्ये साहित्य काय काय आलेलं आहे. तर सर्वात प्रथम अशी मोठी तुम्हाला पेटी मिळते. त्या पेटीमध्ये हे बघा 4 खाण्याचा जाळ जुळा असा टिफिन डब्बा येतो, हेल्मेट येतं. हेल्मेट आल्यानंतर मी वहिनीला म्हणत होती शेतात ते हेल्मेट घालून जात जा तुम्ही. एक असा शूज येतो, बांधकाम करण्यासाठी असा शूज येतो आणि शूज खूप भारी आणि छान पद्धतीचा येतो. त्याच्यानंतर हा पाळणा येतो, म्हणजे स्वतःला कव्हर करून जे लोक असं छपई वगैरे करतात ना, तर ह्या पाळण्यावर बसून त्यांना छपई वगैरे करता येते, उंचावर चढता येते आणि त्या लोकांसाठी खूप असा उपयोगी हा पाळणा आहे. तर हा पाळणा पण आलेला होता. तर वहिनी ती उघडून दाखवत होती मला की अशा पद्धतीचा हा पाळणा आहे, म्हणजे असा लटकावा लागतो आणि त्याच्यामध्ये बसून ते आपण काम करू शकतो. तर अशा पद्धतीचा पाळणा आहे. हे टी शर्ट येतं आणि हातात घालायचे ग्लोव्ज येतात, तोंडाला लावायचं मास्क येतं आणि बॅग पण येते. हे बघा अशा प्रकारची बॅग येतं आणि त्याच्यानंतर ही बॉटल पाणी पिण्यासाठी, त्याच्यानंतर ही बॅटरी काय आहे, बॅटरी खूप छान आहे आणि एक चटई येते. अशा पद्धतीचं एवढं तुम्हाला साहित्य या पेटीमध्ये येते. तर वहिनी मला ते
त्याच्यात ठेवायचं नाही ते. मग मग पहिले
आता सागरले म्हणा वापर म्हणा हे सगळं.
त्याच्याच कामाचं आहे ना, का आपल्या कामाचं आहे?
बॅग जर त्याला लागली नाही तर लेकराले राहू दे म्हणा, एक माया याच्यातली देता येते.
हा बॅग लेकरायले आण बा.
पण हे बॅग आता यावर्षी ठेवून द्या, नाही तर मग हे दोन दोन बॅगा खराब करून टाकतील.
नाही तर काय, आता नवीनच बॅग आहेत ना.
पुढच्या वर्षी देता येतात. एक माया इथं बी आहे, दोघाईले दोन बॅगा होऊन जातात.
बॅटरी मस्त आहे.
बॅटरीचा उजेडीला पडते म्हणतात.
ते पहिले बॅटरी होती ना तशी आहे ना हे.
याच्यातच भांडे राहतात ना.
अशाचे.
हां, याच्यातच भांडे ठेवून द्यायचे, नाहीतरी आपण एवढे वापरतो काय.
हो, भांडे राहतात, काही सामान राहते ना याच्यात, कपडे गिपडे राहतात ना.
मग हे सामान नाही तरी सागर काय सगळं वापरते याच्यातलं, काहीच ठेवत नाही तो.
सगळे डब्बा वापरतात ते, बुट याच्याच कामाचे, टी शर्ट ते हातातले झुंगे. तुला नाही होत ते टी शर्ट.
ना भांडण झाले की हेल्मेट घालून घेत जा, भांडणं लागत नाही मग.
हेल्मेट कुठे गेलं?
ते त्यानं ठेव घेतलं. आंध्रे ते
ठेव याच्यात. ते तर म्हणतात हे भेटल्यावर मोबाईलवर मेसेज येते आणि ते जाऊन कामही करून दाखवा लागते म्हणतात.
काय काम करून दाखवायचं आता.
पेटी.
तर ज्या ज्या व्यक्तीकडे माझा भाऊ कामाला जातो ना तिथंच त्यांनी अर्ज केलेला होता. बाकी मला याची माहिती नाही आहे जास्त.
बारीक हे घातल्याशिवाय हा बेल्ट असते.
हां हां
हा याला फिटिंगचा आहे इथून ऍडजस्टमेंटचं.
हां हां.
थांब 2 मिनिटं.
ॲडजस्टमेंट.
तर हा आहे माझा छोटा भाऊ. तर हा आला आणि हा आल्यानंतर मग हा मला सांगत होता की हा एक याचा उपयोग काय आहे, त्याचा उपयोग काय आहे, हा पाळणा कसा लावावा लागतो. मग त्यांनी मला सर्व त्याचा उपयोग सांगितला, कारण आपण हे काम करत नाही त्याच्यामुळे आपल्याला माहिती नाही. तर तो सांगत होता की दोन ठिकाणी आपण हे लटकून मध्ये असं बसून आजूबाजूला बेल्ट लावून तुम्ही अशा पद्धतीने छपाई करू शकता, विटा देऊ शकता किंवा जे गवंडी काम करतात ना तर त्यांना हे साहित्य बरोबर फायद्याचं आहे आणि सरकारची योजना खूप छान आहे. त्याच्यासोबतच ना मुलांना सायकली मिळतात, त्याच्यात स्कॉलरशिप मिळते. पहिली ते पाचवींना मला वाटते 2,500 ते 3,000 मिळते आणि पाचवी ते दहावी 5,000 की 6,000 मिळते. सायकल पण मिळते मुलांना चालविण्यासाठी. असे भरपूर फायदे याचे आहेत. तर त्याच्यामुळे ज्या लोकांनी हा अर्ज केला नसेल तर प्लीज तुम्ही हा अर्ज करा, खूप फायद्याचा आहे, कारण याच्यामुळे आपल्या मुलांना भरपूर असा फायदा होतो. आता कुठं सरकार छान छान योजना काढत आहे, तर प्रत्येकाने या संधीचं सोनं करा. निदान आपल्यासाठी नाही तर आपल्या मुलांसाठी या संधीचं सोनं करा. कारण जे लोक गवडी काम वगैरे करतात ना, खरंच ते काम खूप भारी असते, हेवी असते. तर त्या लोकांचा, मजुराचा सरकारने विचार केलेला आहे आणि अशा पद्धतीने त्यांना भांडी वगैरे दिलेला आहे. तर अशा पद्धतीने डब्बा वगैरे, बॉटल वगैरे सर्व. आणि बघा म्हणजे जे मिडल क्लास फॅमिली असते ना त्यांना याचा खूप म्हणजे खूप आनंद होतो, कारण ह्या वस्तू त्यांच्या ज्याने घेणं होत नाही. आणि प्रत्येक याच्यावर ना म्हणजे त्या योजनेचं नाव आहे आणि म्हणजे स्टिकर पण आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? तर माझ्या वहिनीला बांधकाम कामगार योजनेतर्फे पेटी मिळालेली आहे आणि ती पेटी त्या लोकांच्या उपयोगाची आहे जे गवंडी काम करतात आणि त्याचे फायदे पण भरपूर आहेत. आणि इतर कामगारसुद्धा त्याच्यात अर्ज करू शकता, म्हणजे भांडी घासणारे, रिक्षा चालवणारे, असे भरपूर त्याच्यात वर्ग आहेत, ते लोकसुद्धा अर्ज करू शकतात. ते अर्ज तुम्ही सेतूमध्ये किंवा तुमच्या इकडे जे ठेकेदार असतात, जे म्हणजे गवंडी कामचे ठेके वगैरे घेतात ना, त्या लोकांकडे पण तुम्ही अर्ज करू शकता. विशेष म्हणजे पहिली ते पाचवीपर्यंतच्या मुलांना स्कॉलरशिपसुद्धा मिळते 5,000 आणि पाचवी ते दहावींना भेटते 10,000 आणि बारावीच्या पुढच्यासाठी 25,000 सायकल मिळते, त्याच्यानंतर स्कूटी मिळते. असं भरपूर त्या योजनेमध्ये लिहिलेलं म्हणजे आहे. तर ती योजना खरंच खूप कामाची आहे आणि ज्या लोकांनी अर्ज केले नसेल त्यांनी अर्ज करा. मी त्याचा नव्हता केला, कारण माझ्या इथं ते हे नाही आहे, तर मी फक्त भांड्यांचं केलेलं आहे आणि पेटीचं माझ्या भावासाठी केलं होतं. तर म्हणजे आम्ही केलेलं आहे. मोठ्या वहिनीला पण आईने म्हटलं होतं की तू पण कर, तर परंतु त्यांनी केलेलं नाही आहे. आईला तर असं वाटतं की प्रत्येकानं केलं पाहिजे, परंतु आईचं कसं कोणी ऐकते, कोणी ऐकत नाही, बरोबर. आणि वहिनीचं लाडकी बहीण योजनेचा सुद्धा फॉर्म भरण्यास आम्ही मदत केली होती, तर त्यांना त्याचे पण लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता आला, तर ते खूप हॅपी आहे. आणि सरकारने अशा योजना काढण्यामुळे खरंच खूप त्यांना म्हणजे मदत होते, ज्या लोकांना गरज आहे त्या लोकांना. आणि आमची छोटी वहिनी शेतात जाते, बरोबर. तर तुम्ही भरपूर लोक खूप दिवसाचं छोट्या वहिनीबद्दल विचारत होते, तर एवढंच सांगायचं आहे की छोट्या वहिनीचं माझं पटते, आमचे भांडण वगैरे काहीच नाही आहे. फक्त एवढं आहे की कामं कामशीर जातो आम्ही. काही असलं तर त्या माझ्या इथे येतात. आता त्या दिवसभर शेतात जातात, संध्याकाळी आल्यावर त्यांना घरची कामं, त्यासुद्धा थकतात आणि मी पण माझ्या कामात असते, मी पण थकतात. मुलं आमचे जाणे येणं करतात, बरोबर. आणि सुखादुखात नेहमी परिवारच साथ देत असतो, बाकी कोणी साथ नाही देत. ठीक आहे, तर तुम्हाला व्हिडिओ आवडला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. श्री स्वामी समर्थ.